महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन बंद करण्याचा काही जणांचा डाव हिंदुत्ववादी तरुणांनी उधळून लावला. येथून पुढे हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या कीर्तनकार महाराजांवर हात टाकण्याचा कोणी प्रयत्न केल्यास त्याला जशाच्या तसं उत्तर दिलं जाईल. घुलेवाडीत संग्राम बापू भंडारे महाराजांवर हल्ला करणाऱ्यांना अटक झाली नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीने यापेक्षाही मोठा मोर्चा संगमनेरात काढला जाईल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांनी दिलाय. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन सुरू असताना 14 जणांनी गोंधळ घालून महाराजांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी संगमनेर बस स्थानकावर सकल हिंदू समाजाच्या वतीनं सुमारे 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनास भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तुषार भोसले आणि आमदार अमोल खताळ यांनी पाठिंबा दिला. यावेळी बोलताना भोसले म्हणाले की या तालुक्यातील एका माजी मंत्र्याचे 40 वर्षांचे साम्राज्य उलथवून टाकत अमोल खताळ आमदार झाले, त्यामुळेच ते अस्वस्थ झालेत. कीर्तनाच्या माध्यमातून हिंदुत्वाविषयी जागरण करून प्रबोधन केलं गेलं म्हणून काँग्रेसचा या राज्यात पराभव झालाय. त्यामुळे अशा हिंदुत्ववादी महाराजांचे कीर्तन न होऊ देण्याचा डाव काँग्रेसनं केलाय. मात्र हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानोबा तुकोबांचा आहे. तुम्ही येथून पुढे जर कुठल्याही कीर्तनकार महाराज यांना धमकी द्याल तर गाठ माझ्याशी आहे, असं ठणकावून सांगत ते म्हणाले की राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर ते आम्ही अजिबात सहन करणार नाही. हे राज्य देवाभाऊंचं राज्य आहे. या राज्यामध्ये हिंदुत्वाच्या विरोधातील एकही शक्ती एकवटू शकणार नाही, असा इशारा आचार्य भोसलेंनी दिलाय.
संगमनेर तालुक्यामध्ये आमचे हरिभक्तीपरायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं परवा कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये संगमनेरचे माजी आमदार, काँग्रेस पक्षाचे माजी नेते, माजी याच्यामुळे म्हणालो कारण आता त्यांना काँग्रेस पार्टीत सुद्धा किंमत राहिलेली नाही. अरे, पक्षाचा प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस, राज्याचा महसूल मंत्री राहिलेला माणूस, कारखाना, दूध संघ, संस्था या सगळ्याचा मालक समजणारा माणूस आमच्या सर्वसामान्य घरातल्या अमोल भाऊ खताळांनी घरात बसवला, याची लायकी आज महाराष्ट्राला दिसते. आणि म्हणून तो पराभव इतका जिव्हारी लागला, इतका जिव्हारी लागला, कारण काय आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली ही माणसं आहे. यांच्या घरात घराणेशाही, सरंजामशाही आणि माझ्यासारख्या एका बलाढ्य माणसाला हा सामान्य माणसाचा मुलगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा पाडूच कसा काय शकतो, म्हणून अस्वस्थ झाले बाळासाहेब थोरात, अस्वस्थ झाले आहेत.
की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी, साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाचं जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला. हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं, राहुल गांधींनी या दोन पाच लोकांना, जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत, यांना बंगल्यावर बोलून झाप झाप झापलं की तुम्ही करता काय आहे. आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका, एकाही साधू संताची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका. ही धमकी, हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलंय. पण बाळासाहेब थोरात, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले आणि या हिंदू समाजाची आहे. तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही, पण तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुवून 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 आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झाला, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध राहायचं आहे. मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलो आहे. त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला सांगा, देवाभाऊचं राज्य, इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही. हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल. संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कडं करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिलं नाही. मी महाराष्ट्राला आवाहन करतो की संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपापल्या विधानसभेत, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात करा. आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुटील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार, प्रवचनकार, साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलावं आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेने अस्सल सोनं निवडलेलं आहे. इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही.
तर यावेळी आमदार खताळांनी देखील संताप व्यक्त केला.
2 दिवसापूर्वी आपल्या घुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हिंदुत्ववादी विचाराचे पाईक त्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे आदरणीय संग्राम बापू भंडारे हे घुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो. महाराजांचं दर्शन घेतलं. मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळे मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो. परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय. आता अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. कोणावर हमला करता तुम्ही? कोणावर हमला करता तुम्ही? अहो बगल बच्चे तुमच्याकडे, तुमच्या बगल बच्चांनी तुम्हाला घरी बसवलं. या मालदार जनतेनी मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं, त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती. आणि आज इतिहास उघडून बघा, श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला, प्रभू श्रीराम कशासाठी आले. त्यावेळेस धर्मावर आक्रमण होतं, आपलेच लोक फितूर होता, त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो. काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडारेंचं? काय चुकलं होतं? तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला.
कोणत्या मागात आहे तुम्ही अजून? काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुमच्या पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उचलणार असेल तर यापुढं तुम्हाला मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अमोल खताळ एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, हिंदुत्वादी कार्यकर्ता आमदार आहे. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करताल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल खताळ दिसत. तसं तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल खताळच दिसतोय. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथीनुसार केली ना तारखेनुसार केली, पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट उठला. संगमनेरमधले सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या उत्सव आम्ही साजरी करतोय, आम्हाला अभिमान आहे. 40 वर्षात तुम्हाला काही जमलं नाही. वाटत असेल तुम्हाला तर तुमचा भाषावरती जातोय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, तुमच्या बगल बच्चांना वाटत असेल सकाळी साहेब पडले तरी भाषा आहे. अरे बाबा, मामा टेकायला भाषा बी टेकावणार आहे. आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाषेची टीम संगमनेरातून हद्दपार करणार. अहो नाही आमच्याकडे कारखाना, नाही आमच्याकडे दूध संघ, नाही आमच्याकडे कर्मचारी, पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे, आमच्या बरोबर लाडक्या बहिणी आहे, आमच्या बरोबर साधू संत महंत आहे, आमच्या बरोबर हा तरुण आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे. आता एक माणूस नाही. केला प्रयत्न तुम्ही, कशाला बोलायला नव्हत्या, पण आज बोलण्याची गरज आहे. मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीगाठी, जनतेला भेटीगाठी करत राहिलो. यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही. अहो तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा, तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत आहे, पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आहे. असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा. जेव्हा तुम्हाला जाणवलं का आता फिरून बी आपल्याकडे जनता राहिली नाही, तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला, पुन्हा निघाले पुण्याला, बाहेरच फिरा. तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही, माजी झाले याचं भान ठेवा.
इथून पुढे संगमनेर शहर आणि तालुक्यात संग्रामबापू भंडारे यांचं कीर्तन ठेवलं जाईल, त्यावेळी कोण त्याला विरोध करतो ते पाहूच, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, शहर प्रमुख दिनेश पटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजप तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, गोकुळ दिघे यांनी दिला आहे. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, शहराध्यक्ष पायल ताजने, रेखा गलांडे, माजी शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, रवी महाराज पिंपळगावकर, विश्वनाथ महाराज नवले, दुर्गावाहिनीचे संयोजक अनिता एकबोटे, सुरेश कालडा, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, स्वप्नील राऊत, ज्ञानेश्वर थोरात, संजय पानसरे, डॉक्टर महेंद्र कोल्हे, भीमराज सत्तर, रोहित चौधरी, प्रवीण कानवडे आदी उपस्थित होते. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.